आजची ही घटना ऐकल्यानंतर तुम्हाला नक्कीच खूप आश्चर्य वाटेल, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण ही घटना समाजाला खऱ्या अर्थानं हादरवणारी आहे. रात्रीच्या काळोखासारखं एक सत्य केज तालुक्याच्या शांत गावाला आतून पोखरत होतं. सत्तेच्या जोरावर जगणाऱ्या एका तरुणाच्या विकृत इच्छेनं एका निष्पाप मुलीचं भविष्य छिन्नभिन्न होत होतं. आणि त्या दिवसापासून गावात फक्त एकच नाव दहशतीसारखं घुमू लागला, संभाजी ढगे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात एक छोटंसं गाव आहे. या गावात सर्व समाजातील लोक गुण्यागोविंदानं वागतात. राहता प्रत्येकजण माणुसकी म्हणून सर्वांना मदत करतो. शेवटी सवर्ण आदिवासी वाद हे तर असताच, ते काही केल्या मनातून जात नाहीत. या खेडेगावात राहणारा संभाजी दत्तू ढगे हा सवर्ण समाजातील तरुण गावात असलेली दादागिरी, पाटीलकीच्या जोरावर आपला हक्क गाजवणारा, वडिलोपार्जित सर्व काही असल्यामुळं गोरगरिबांच्या मानगुटीवर पाय देऊन काम करून घेणारा. शेवटी इतर समाज अशा लोकांपासून थोडा सावध राहण्याचा प्रयत्न करतो. गावचे पाटील आहेत, कशाला त्यांच्या नादी लागायचे, असे विचाराचे लोक संभाजी ढगे याच्या गावात राहतात. संभाजी ढगे यांच्या गावातच काही आदिवासी समाजातील लोक राहतात. मोलमजुरी करून ते आपला उदरनिर्वाह करतात. याच आदिवासी समाजाशी संभाजी ढगे याचाही संपर्क होऊ लागला. त्याला कारणही तसंच होतं, कारण या कुटुंबात एक मुलगी लहानाची मोठी होऊ लागली होती. संभाजी ढगे हा देखील वयानं वाढू लागला होता, मात्र बुद्धीनं थोडा कमी होता. ज्या आदिवासी समाजाशी नेहमीच ढगे कुटुंब दुजाभाव करून वागत होते, कमी जातीचे म्हणून हिणवत होते, त्याच कुटुंबातील तरुणीला पाहून संभाजी याच्या तोंडाला पाणी सुटायला सुरुवात झाली. शेवटी कोणत्याही समाजातील व्यक्ती असला तरी तो आपल्या घराची इज्जत वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. त्या पद्धतीनं आदिवासी समाजातील अलका नावाच्या मुलीचे वडील प्रयत्न करत होते. हातावर पोट असलेल्या अलकाचे वडील रोजंदारी केल्याशिवाय घरात चूल पेटत नव्हती. त्यामुळे त्यांचं कुटुंब रोज शेतात मोलमजुरी करून घरातील खर्च भागवत होते. परंतु अलका ही शिक्षणासाठी घरी थांबत असल्याने संभाजी ढगे त्यांच्या घराभोवती फेऱ्या मारू लागला. अलका ही आदिवासी मोती, त्यामुळं एखादा सवर्ण समाजातील तरुण लिच्याभोवती घिरट्या घालतो म्हणजे मी त्याला आवडले असा काहीसा विचार अलकाच्याही मनात येऊ लागला. परंतु जेव्हा वडिलांच्याही लक्षात आले तेव्हा त्यांनी अलकाही शेतात घेऊन जाण्यास सुरुवात केली. आता मात्र संभाजीला अडचण झाली. मात्र एक दिवस अलकाही काही कामानिमित्त घरी थांबली. त्यावेळी संभाजी आणि तिच्या घरात घुसून तिच्याबरोबर संबंध प्रस्थापित केले. ज्या अलकाचं अजून शिक्षण घेण्याचे वय होते त्याच अलकाबरोबर संभाजीने आपली इच्छा पूर्ण केली. अलका मात्र परेशान झाली. 2 दिवस तिचे शरीर तापेने फणफणलं. त्यावेळी आईने अलकाला खरे कारण विचारले, तेव्हा तिने संभाजी याने जे काही केले त्याविषयी सांगितले. खूप मोठा अनर्थ आपल्या मुलीकडून घडला आहे असे अलकाच्या आईवडिलांना वाटायला लागले. मात्र गावात जर आपण संभाजी ढगे याच्या विरुद्ध वागलो तर तो आपल्याला गावात राहू देणार नाही. त्यामुळे त्यांनी अलकाहीला समजावून सांगितले.
कोणाला काही सांगू नको, असे म्हणून तिलाच गप्प बसविले. बरं, आता अलकाच्या घरचे लोक भीतीपोटी शांत बसले, पण आपले कोणीच काही वाकडे करू शकणार नाही, त्यामुळे संभाजी हा पुन्हा अलकाच्या अंगाशी खेळू लागला. त्यावेळी अलकाहीने देखील त्याला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. कारणही तसेच होते, कारण आई वडिलांनी शांत राहण्यास सांगितले होते, तर संभाजी ढगे याने तुझ्याबरोबर लग्न करतो अशा प्रकारचे आमिष दाखवायला सुरुवात केली होती. दोघांचंही आता सहमतीने सुरू झाले होते. अलका ही वयात आलेली नव्हती, त्यामुळे आत्ताच कुठे लग्न करायचे आहे असे म्हणून तो तिच्या अंगाचे लचक तोडत राहिला. परंतु जेव्हा अलका वयात आली तेव्हा तिने संभाजी याच्याकडे लग्न करण्यासाठी तगादा लावायला सुरुवात केली. पण संभाजी याने अलकाची जात काढायला सुरुवात केली. तुझ्यासारख्या हलक्या जातीच्या मुलीबरोबर मी लग्न करू का? तुझा फक्त वापर केला, अशा प्रकारचे शब्द वापरल्यामुळे अलकाला हिला आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आले. तर दुसरीकडे अलकाच्या आईवडिलांनी अलका वयात आली म्हणून त्यांच्याच जातीतील धाराशिव या ठिकाणी मुलगा पाहिला. मुलगा पाहिल्यानंतर काही दिवसात लग्न करण्याचे ठरले. त्यावेळी मात्र संभाजी ढगे याला राग यायला सुरुवात झाली. आत्तापर्यंत अनेक वर्ष अलका माझ्याबरोबर संबंध करत होती, मात्र तिचे लग्न झाल्यानंतर आता काय करायचे असे म्हणून तो अलकाला समजावण्याचा प्रयत्न करत होता. मात्र आता अलकाही सुद्धा लग्न झाल्याशिवाय अंगाला हात लावायचा नाही अशा प्रकारे वागू लागली. त्यामुळे संभाजी याचा पत्ता कट झाला आणि काही दिवसातच अलकाचे लग्न हे धाराशिव या ठिकाणी झाले. त्या ठिकाणी लग्न झाल्यानंतर संभाजी हा अलकाच्या सासरी जाण्यासाठी प्रयत्न करू लागला. त्यानुसार अलकाचे सासराचा पत्ता शोधून काढला, तिचा पती काय करतो हे शोधून काढले, त्याची परिस्थिती कशी आहे हे पण शोधून काढले आणि अलकाच्या सासरी जाऊन पतीला अंधारात ठेवून अलकावर बळजबरी करू लागला. मात्र एक दिवस अलकाच्या पतीने हे सर्व पाहिले तेव्हा त्याने या प्रकाराला विरोध केला. मात्र त्याला देखील संभाजी ढगे यांनी मारहाण केली. अलका माझी आहे, तिच्या अंगाला हात लावू नको अशा प्रकारची धमकी अलकाच्या पतीला दिली. त्यामुळे अलकाच्या पतीने जीवनयात्रा संपवण्याचा प्रयत्न केला. मात्र काही लोकांच्या सावधगिरीने त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर त्याचे प्राण वाचले. त्यावेळी अलकाने सावध पवित्रा घेतला. पतीबरोबर संसारात रमणार तेवढ्यात पुन्हा संभाजीने अलकावर बळजबरी केली. तेव्हा मात्र अलका ही गरोदर राहिली. गरोदर राहिल्यानंतर अलकाच्या पोटातील बाळ माझेच नाहीये असे म्हणून अलकाने त्याला केस तालुक्यात तिच्या आईवडिलांकडे आणून सोडले. जो काही प्रकार झाला होता तो फक्त संभाजी ढगे याच्यामुळे झालेला होता हे सर्वांना आता माहिती झाले होते. त्यामुळे अलका ही आईवडिलांकडे न राहता संभाजी ढगे याच्या घरी गेली. संभाजीचे बाळ माझ्या पोटात वाढत आहे, त्यामुळे मी आता इथेच राहणार, माझे संभाजीबरोबर लग्न करून द्या अशी मागणी अलका करू लागली. त्यावेळी संभाजी याने तिला तिच्याबरोबर घरात ठेवले. मात्र लग्न करण्यात संभाजी ढगे काही तयार होईना. अलका जेव्हा त्याच्यापासून दूर होती तेव्हा संभाजी हा तिचा पाठलाग करून तिच्यावर अत्याचार करत होता. मात्र जेव्हा ती घरात आली तेव्हा तो त्याच्यापासून पळू लागला. काही दिवसातच अलकाच्या पोटी मुलाने जन्म घेतला. तेव्हा अलकाने आता तरी माझ्याबरोबर लग्न करा असे संभाजीला म्हणू लागली.
मात्र संभाजी याने लग्न तर केलेच नाही, उलट गाव सोडून दुसऱ्या गावाला कामाला गेला. त्या ठिकाणी तो राहू लागला. घरी असलेली अलकाचा मात्र सासू सासरे देयांनी छळ करायला सुरुवात केली. तू आमच्या जातीमधील नाहीस, तुझ्याबरोबर लग्न कोण करणार? जे बाळ झाले आहे ते आम्ही स्वीकारू शकत नाही, अशा प्रकारची भाषा वापरून अलकाला घरातून बाहेर काढले. तेव्हा तिने संभाजी याला फोन करून सर्व प्रकार सांगितला. तेव्हा संभाजी याने देखील तू माझ्या जातीमधील नाहीस, तुझ्याबरोबर लग्न केले तर आमची जात आम्हाला स्वीकारणार नाही, अशा प्रकारे बोलू लागल्यामुळे अलका चिंतित झाली. कारण आता ती एकटी नव्हती, तर तिच्या पोटी बाळ होते. त्याला कोणाचे नाव द्यावे असाही प्रश्न अलकासमोर होता. त्यामुळे तिने थेट केस पोलीस ठाणे गाठले. त्या ठिकाणी संभाजी दत्तू ढगे याच्या विरुद्ध 376 सह पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. त्यानंतर तिने जो काही प्रकार घडला त्याविषयी देखील पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली आहे. मित्रांनो, जेव्हा शरीर संबंध संभाजी करत होता तेव्हा त्याला जात दिसली नाही. अलकाचे लग्न झाले तरी तिचा पाठलाग करून त्याने तिला सोडले नाही. मात्र लग्न करण्याची वेळ आली तेव्हा त्याला जात आठवली. या घटनेविषयी तुम्हाला काय वाटते ते खालील कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ग्रामीण कट्टा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.